नमस्कार, माझं नाव घनश्याम बडेकर, मी ज्येष्ठ पत्रकार आहे. माझे मित्र पत्रकार सुरेश नगरसेकर नंतर डॉक्टर झाले, पूर्वी पत्रकार होते. त्यांनी आयुर्वेदात आणि फिजिओथेरपिस्ट क्षेत्रामध्ये फार चांगली कामगिरी केली. एकदा काय झालं की चिरा बाजार येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखेमध्ये जे विभाग प्रमुख होते पांडुरंग सकपाळ, अचानक घरी असताना त्यांच्या कमरेत लचक भरली आणि त्यांना उठता येईना की झोपता येईना, चालता येईना आणि ते मग त्यांना फार असह्य वेदना व्हायला लागल्या. ते झोपूनच होते. आता काय करायचं, तर त्यांना तितक्यात नाव आठवलं सुरेश नगरसे नगरसेकर यांचं. नगरसेकर यांना त्यांनी फोन करून बोलावून घेतलं आणि नगरसेकरांनी त्यांच्या पद्धतीने काही तेलानी, आयुर्वेदानी आणि फिजिओथेरपिस्ट या पद्धतीने त्या काय म त्यांना मसाज केलं आणि त्यांना उपचार केले. एक तास दीड तासामध्ये पांडुरंग सकपाळना अतिशय आराम मिळाला आणि त्यांना बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, ते ठणठणीत बरे झाले. सुरेश नगर नगरसेकर यांनी वि विनामूल्य केलेल्या या औषधोपचारावर पांडुरंग सकपाळ बेहद्द खुश झाले आणि त्यांनी चंदनवाडीमधील गवळीवाडीमध्ये त्यांना दोनशे स्क्वेअर फीटची जागा मिळवून दिली. या जा आता पांडुरंग सकपाळ नाही आहेत आपल्यात, पण त्या जागेमध्ये सुरेश नगरसेकर आणि त्यांची मुलगी ही आता फिजिओथेरपिस्ट झालेली आहे, ते लोकांना विनामूल्य अगदी काही फारच अल्प दरामध्ये सेवा देतात. अनेक माणसं तिथे येतात आणि आपल्या तब्येतीची काळजी घेतात आणि त्यांच्याकडे भेटतात नगरसेकरांना आणि नगरसेकर त्यांच्यावरती व्यवस्थित उपचार करतात.